नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आजच्या भागामध्ये आपण दोन सुंदर अशा झटपट काढता येणाऱ्या सुरेख रांगोळी काढणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे बघा, मी पहिल्या रांगोळीमध्ये 3 ते 2 ठिपके दिलेत आणि अशा रेषा काढून घेतल्या आहेत आणि त्या रेषाच्या साईडनी दोन्ही साईडने आपल्याला अशा रेषा देऊन ही डिझाईन तयार करायची आहे. तर हे बघा, मी इथे करून घेतलेली आहे आणि आता याच्या जे मध्ये अंतर आहे तिथे मी ऑरेंज कलरने थोडे मोठ्या साईजने ठिपके देऊन घेते. तुम्ही इथे दुसराही कलर वापरू शकता, लाल, पिवळा, हिरवा, निळा. आणि तिथे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे अशी. तर मी इथे इयरबडच्या साहाय्याने त्याला असा आकार देऊन घेते. बोटाने आकार देता येतो, पण मी इथे रांगोळीचा आकार छोटा काढल्यामुळे बोटाने आकार देता येत नाही. तुम्ही जर मोठी रांगोळी काढली तर तुम्ही बोटाने पण आकार देऊ शकता इथे. तर हे बघा, मी आकार देऊन इथे त्यावरती आपल्याला 2-2 ठिपके द्यायचे आहेत आणि त्यावरती एक लाईन ओढून घ्यायची आहे छोटीशी. आणि इथे मध्ये टोकावरती आपल्याला पांढऱ्या रांगोळीने मोठ्या साईजचे ठिपके देऊन घ्यायचे आहेत. तर ही होती आजची ही पहिली रांगोळी, झटपट आणि युनिक काढता येईल अशी छोटीशी रांगोळी. तर ही इथे आपण दुसरी रांगोळी काढत आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रांगोळी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथे बघा, मी असा आकार देऊन घेतला आहे आणि आपल्याला वरती अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडने आणि खालच्या साईडने पण आपल्याला अशा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये आपल्याला बारीक बारीक रेषा देऊन घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये मी आता निळ्या कलरच्या रांगोळीने म्हणजे आकाशी कलरच्या रांगोळीने मी असे डॉट्स देऊन घेते. हे इकडून 4 तुरे आणि इकडच्या साईडने 4 तुरे काढून घ्यायचे आहेत आणि वरती जे गोल डिझाईन काढली त्यावरती अशा 2 रेषा द्यायच्या आहेत आणि इथे पण आपल्याला अशा 3 पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये पण रेषा देऊन घ्यायच्या. यामध्ये आपण आता निळ्या रांगोळीने डॉट्स देऊन घेऊ सगळ्या पाकळ्यांमध्ये. बघा, तर ह्या होत्या आजच्या भागातल्या 2 रांगोळी, छोट्या छोट्या झटपट काढता येतील अशा. चला तर मग भेटू नेहमीप्रमाणे पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.